नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर त्याची पूजा मी अशा पद्धतीने मांडलेली आहे. तर माझ्या देवाऱ्यामध्ये मी विठ्ठल रखुमाईची आपली मूर्ती आहे छोटीशी, आपले कुलदैवत, त्यानंतर महादेवाची पिंड, भगवद्गीता हे नेहमी असतातच. आणि त्यानंतर मी लक्ष्मीपूजनसाठी माता लक्ष्मीची मूर्ती आणलेली होती दिवाळीला, तर तीच मी इथे पूजेसाठी ठेवलेली आहे, ती तिचीच पूजा केलेली आहे. सेपरेट आपल्याला दुसरी मूर्ती आणण्याची गरज नाही, तिचीच पूजा तुम्ही करू शकता. आणि घटाला खूप महत्त्व असतं गुरुवारच्या पूजेमध्ये, तर अशा पद्धतीने मी घट मांडलेला आहे. त्यामध्ये एक शिक्का तुम्हाला टाकायचा आहे, कॉईन एक रुपये किंवा दोन रुपये जो असेल तो. त्यानंतर आंब्याची पानं ठेवून त्यावरती नारळ ठेवायचा आहे, मध्ये पाणी भरून हा कलश ठेवतो, हे तर सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे. तर अशा पद्धतीने मी मांडली आहे बघा पूजा. तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. सगळ्यांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. माता लक्ष्मी तुमची सर्व इच्छा पूर्ण करोत. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने पूजा करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट नक्कीच करा. धन्यवाद.